हे बा, आदिती, जान्हवी, भार्गवी, मिनू आणि अथर्व काय करतोय?
अथर्व फोटोग्राफर आहे, त्याला डिस्टर्ब नका करू.
वनिता, तू आहे. तू तू दे माझं, तू फुलं वेच.
नाही आहे ना, हे पोरी वेचते ना.
आणि वेचताना भांडाभांडी करायची नाही.
हा, जेवढं हातात आलं ते.
हा, ढकलाढकली करायची नाही.
एक गुलाबाच्या पाकळ्या घे ना.
आहे आहे.
आहे ना, आहे. हे घे ना गुलाब.
हे फुलाच्या पाकळ्या
नाही.
अरे जा रे. घरात थांब रे थोडा, हा. याच्यात घाला.
आता गोंधळ नाही करायचा.
हे घे अं, शुभाताई.
हसते, छान स्माइल देते.
हो बोल. आता हे घे. हा, ते मिनू घे. हे घे, हे घे गुलाबाच्या पाकळ्या, हे फुलं घे. अरे ते माझ्या ह्याच्यात टाका. नाही नाही, बाळा तुझ्या तुझ्याजवळ बाळाला घ्यायचंय तुला.
बाळाला दे.
अपूर्वा देते बाळाला.
दोघं मिळून द्या ना.
औक्षण केलं का तू आईला? हा, हे घे, हे घे. ते फुलं होते ना? हा?
आणि गुलाबाच्या पाकळ्या
हे.
खाली घाल बेटा.
ते तसेच आहे सांग.
हे घे सगळेजण.
आणि ते हे फुल कुठे आहे सोन्याचं?
मला द्या.
आहे हा, ते आईच्या डोक्यावर ठेव आणि नीता जवळ दे. ए, फोटो घेत आहे का बाळ? आई, बाळ.
शूटिंग. हा म्हण ना. दोन तीन.
थांबा थांबा. हा, वा वा वा. आई, हे.
अगं ती हसते बघ ना.
हे काढून दे, तिच्याजवळ दिला.
उचला उचला, फुलं उचला.
हा.
ए पाय माग बघ. हा तिथं.
हा
मला अपूर्वाचा चेहरा दिसत नाही. हां, ठीक.
हा, आता अपूर्वाला, हे बाळाला तू अंगठी दे.
अरे वा, गुलाबाचे किती छान राहिले तिच्या.
बाळाला अंगठी दे.
मला दोन दोन भेटले चांदीचे.
हा हा हा, ओले ओले.
अरे निघत नाही बेटा तो.
हा.
असंच घे, पूर्ण असंच घे.
हा, हे घे आणखी तिथे.
असंच छान छान आहे बघ.
हा, तिच्या हातात देऊन दे.
सगळे
आ, हा, पणती, ती पणती दे अपूर्वाजवळ. पराग घे.
अशीच दे, खूप गरम आहे.
अबे स्वेटर खाली कर तिचा.
हा, व्हिडिओ घेताय ना?
बाळाला बी धरू का?
नाही, थांब, माझं दे, हे माझं.
नाही नुसतं हा.
तिला घेता येईल का बाळाला घेऊन?
हा, पराग तू हा
पण ती नुसतं हात लाव, नाही तर पराग जवळ दे.
आपल्या पराग, तू पण धर हातोय खालून हात.
हात लाव.
घे लगेच हातात.
हे व्हिडिओ येतोय ना?
हे घ्या फोटो.
हो, येतोय येतोय.
हा. हा, आता म्हण म्हण, ऐका सगळेजण. हा.
हॅलो, लक्ष असू द्या. परागने कविता केली आहे.
मिनल घे तू. मिनल.
आईची सावली तू आजी, प्रेमळ तुझी दृष्टी, लेकीवर माझ्या कर आनंदाची वृष्टी. मायेच्या तव स्पर्शाने मुक्ता घेईल ग भरारी, तिच्यासोबत राहो तुझ्या संस्काराची शिदोरी.
वा वा वा.
शुभम, मला घे पाकळ्या. थांबा काकू, काकू दोन मिनिटं.
काकू, हा, हे याच्यात माझ्या हातात.
पाकळ्या दे काकू.
आता काय करायचं? अं, सुरेखा काकूंचं असंच करायचं.
हम्म.
नाही नाही, असं नाही हं. मान असतो आजचा. भाग्यवंत नात असते, भाग्यवंत आजी असते, माहितीये? दोघी एकमेकींना पाहतात असं आहे.
खरंच आहे.
हा.
हातात लावतो.
या काकू.
पराग फॅमिली आपण देऊन टाकू इथं.
काकू, सुरेखा काकू बसा. थांब.
झालं ना त्याचा.
नाही, काकू राहिला.
आई नमस्कार करत.